चल नको शिकू, चल ekveera चल. ए गेला, चल ekveera घे, चल शाळा नको शिकू, चल. ए नको रे, नको रे, नको रे, नको ए नका रे नका. ए पिसरला पिसरला. तर गाई ekveera झाला, नवीन गाडी घेतली बघा. चला पटापट हे तुम्ही जा, मी येतो पुढं. हा चला. तर गाई नवीन गाडी घेतली एकवीरेला. बघा पायाला फोड आले. आने जाने वाले लोग, कोई कोबरा करता है, कोई बकरा करता है, मेरे भाया का नाम मेरे देवी का नाम, उसी से रख लो नाम रे बाबा, उसी से रख लो नाम. हा बरं. हा तर नमस्कार मित्रांनो, जय ekveera. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय एकवीरेला चाललोय पायी पायी. तिसगावमधून पालखी चालली आमची. तर आम्ही आता सगळी पुरं रेडी. आता तीन दिवस चाललोय पालखीला आणि आज पहिला दिवस आहे. तर आता घरात जाऊ, आता जाऊ मंदिराजवळ. तीन दिवस आपले लगातार ब्लॉग येणार आहे, तर ब्लॉग बघायला विसरू नका, खूप मजा येणार आहे. आणि हा ब्लॉग एकदम खास आहे, कारण मी फर्स्ट टाईम चाललो आहे पायी पायी एकवीरेला. सगळी पोरं फर्स्ट टाईमच आहेत. तर पूर्ण ब्लॉग बघा. असा जे नवीन असतील तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला आता निघूया. एकविरे माते की रिक्षा पकडू आम्ही. तर आज रिक्षावाल्यांचा फुल धंदा आहे, कारण एवढी पोरं आहेत बघू शकता तुम्ही. चार बी एम डब्ल्यू घेतला आपण मस्तपैकी. आता पटापट जाऊ रिक्षामध्ये. बघ वाईट आवडी झाली रिक्षावाल्यांची. ए बसा, आज रिक्षावाल्यांचा फुल धंदा आहे, दिवाळी रिक्षावाल्यांच्या. ए बसा ना हिच्यात. तर चला काही पटापट रिक्षामध्ये बसू आम्ही. अहो, आपली बॅग बघ किती मोठी आहे. माझ दिवाळी आज रिक्षावाल्यांची. ए बसा बसा. तर चला काही आता रिक्षा बसून घेऊ पटापट. तर चला काहीच निघलोय आणि रिक्षावाल्यांची दिवाळी आहे, बरोबर आहे का नाही? आज विचार करा, पंधरा पोरं चालला त्यांची रिक्षावाल्यांची मजा आज उलट. <laughs> तर चला काय आता जाऊ मंदिराजवळ आपल्या. अजून पोरं तर जमली नाही. पालखी दहा वाजता काढणार आहे आणि आम्ही नऊ वाजता चाललोय, कारण कसं लवकर जाऊ. तर चला मित्रांनो निघू आता, एक मंदिराजवळ भेटतो. जा मजा येत आहे, पूर्ण ब्लॉग बघा. तीन दिवस फुल धमाल मस्ती करायची आपल्याला. तर चला जाऊया आता. आता बॅगा टाकायला घेतल्या ते आपण. आता टेम्पो बॅगा भरून घेऊ, मग एक साथ निघू आपण सगळे.
जायला पाच बार समोसा खातो, कुठे गेला रे? सोडा ना सोडा, पालखीला समोसा खाला ते का? हा मी नाही, माझ्या आता काही नाही. हा पाच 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 समोसे खाल्ला ते वाटते पालखीला. हे घे रे खा.
तू मगापासून चार खाल्लेस तू.
मी ना खाल्ले उलट, यांना दोन दोन त्या उलट. हे घे रे खा. नाही मी ना खात, जर तुम्ही बोलता तर खातो आता.
गाईज इथं पैसा वसूल करायला घेतले गाईज.
अरे मग ताण लागते रस्त्यामध्ये. बॅग हे बॅग
गमचा गमचा खोल, एक काम कर, गमचा खोल आणि गमच्यामध्ये टाक अख्खे.
ए घे पाटील, बस झालं का? ए चल घे ना डायरेक्ट लवकर घे. समोसे पाटील आहे का? गाई बघा पालखीला फुल सोय असते पालखीला. समोसे काय दाखवतोय मला, दाखव समोसे दाखवतोय. पालखीला फुल सोय असते. आता पूर्ण खातका जायचं रस्त्यामध्ये, टेन्शन नाही.
आल्यापासून पाच समोसे खाल्ले त्यांनी.
अरे घरी पाणी भेटलं का नाही?
घे वाटप.
समाज सेवा आता अजून दादा अजून एक
समाजसेवक यश गायकवाड तीसगाव गावातला. ए चला चला, लाईन लाव, ए लाईन लाव, एक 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 लाईन लाव.
चल समाजसेवा करू दे जरा. ए चल चल बस, बस ना तू. चल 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 चला. आय माऊलीचा ekveera माते के आये आये.
तर गाई आता आम्ही निघलोय पुढे जायला. आता पालखी थांबले मागं. आता पालखी कशी एक एक गाव करत करत जे सगळ्यांचे सगळे दर्शन घेतील तोपर्यंत आम्ही पुढे चालतो. ए थांब तिच्या आईला चप्पल, ए, थांब. या आईला चप्पल निघली माझी बघा. बाकी बाखार पोरं आहेत ना रे ही. तर गाई अर्धी पोरं पुढे गेलं ते, अर्धी तर लईच मागे आहे, अर्धी अजून घरातून निघली नाही. त्यामुळे आता आमचा जो स्पॉट आहे पहिला स्पॉट बदलापूर असणार आहे, मग तिकडे जाऊ. आता आता आम्ही पोहोचलोय नांदोली गावात आहे. आता बदलापूरला जाऊ. तर पूर्ण ब्लॉग बघा. तर चला काही आता डायरेक्ट आपण पुढच्या स्पॉटवरती भेटू. तर चला बघत राहा ब्लॉग. जय ekveera. आये चला रे एकविरेला, चला रे एकविरेला. शाला सुटले, शाला सुटले. ए येतो एकविरेला, चल येतो ना. याला उचल, याला उचल, घे घे लगे, ए घे रे लगे, ए घे याला शाळेतून घे. ए त्याला उचल, ए घे रे याला. चल रे नको शिकू, चल एकविरेला चल. ए घे याला, चल एकविरेला घे. चल शाळा नको शिकू, चल. कुठे शाळा बिला शिकतोय उलट. काही पोरं दमला ते, दमला ते. हा पाय दुखायला लागला पोरांचे, नाटक करायला लागले इथं. बिना चपला तर यायचे, नवच बोललो यो.
हा बाय यांनी यांनी बाय यांनी नव्वद स्पीडला गेला
चालणार रे अनुज पटकन, काय चॅटिंग करतोय? हा? चला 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 चला. मग असं जोश पाहिजे.
ना ना.
गाई एक किलो झाला, नवीन गाडी घेतली बघा. चला पटापट हे तुम्ही जा, मी येतो पुढं.
ए एसी लाव. मी पाठी बसतो.
हा चला. तर गाडी नवीन गाडी घेतली एक किलोला. आये बसा पटापट, चला आये ekveera माते की स्टेरिंग फिरो ना.
आलो आलो बसलो. हॅलो अरे गेर टाक.
बेटा नवीन खरेदी घेतली, दोन लाखाला घेतले.
गाडी आपण दरवाजा बंद.
हे नको नको चला. हे काम लागला जोरात. पोरं थांबला ते ऊस खायला ना.
ए योगेश
भैयाने बा फुकट ऊस दिले पोरासाठी. भैया दे ना अजून, अजून दे जर पोरांना.
तोड तोड. पालखी यार दे दे.
ए दे इथं दे, थोडा दे, तोड तोड. गाईच हीच मजा असते पालखीला सगळ्या पोरांसोबत. ए तुटतो का नाही? दे ना म्हणा, धर ना वाटक, दे इथं एवढा मोठा दे. गाईस दमले.
ए काका ये बाय.
ए भांडणात आले उसावर, चला रे चल चला गाईस पटापट ए चला रे, चला निघू आता पटापट. तर गाईज आता मी थोडा बसलोय कारण माझे पाय जाम दुखत होते, त्याच्यामुळे मी सॉक्स काढले. हे बघ लाल लाल पडला अख्खे पाय.
सॉक्सच्या मुलांना आता घामाघूम झाले ना, म्हणून पाय दुखायला लागला. ही चप्पल मी घालत पण नाही अशी. तर आता बसलो ना, सॉक्स पण काढतो आणि असं चालतो आता उलट. हे तर बिना चपलीचे, यांच्या पायाला फोडे उठणार शंभर टक्के. तर चला काय आता निघू आम्ही डायरेक्ट आपल्या स्पॉटवरती जाऊ.
घोडे आले म्हणजे यांनी पाप केले.
तर चला काहीच निघू आता. हे चला चला ये नका चला. पका भैया पका कंजूस तू, तू पोरांना नाराज केलंय तुला. आता मी न्यूज वर टाकल बघ, जनशक्तीवर दिसशील तू आता. चला चला गाई चला निघू. आता जरा टाइम पण मजा घेत घेत. काय घेतला? चोर चोर जाऊ चांगलं चोर पण नुसतं.
ए हे बघ, हे मग चोर असं असं नाही झालं. हे बघ किस्सा बघायचं का तुला? किस्सा नाही तुला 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 भांडणार
गाईज बघा, गाईज बघा, गाईज चोर बघा. ए इकडे बघ, ए इकडे बघ, ए बघू ना इकडे भैया चोरला. गाईज असे चोर चोर मित्र आहेत माझे, चोर मित्र आहेत. काय नाही, मजा मजा मस्ती असते उलट. माडवी समाजसेवक उत्तम असे काम करत आहेत तुम्ही. हा बघताना मस्त तुम्ही केली देता ते वडेपाव द्या ना, आहेत का? ठेवलात ना? तर चला गाईज केली भेटला ते. शेट केक बिक आहे का? ए घ्या ना पटापट चला. दोन भेटले का? बस झालं ना आता. तर चलो गाईज आता केली पण भेटला आपल्याला. फुल सोय असते पालखीला, फुल सोय.
बारीक आहे बारीक आहे.
बारीक आहे योग्य मोठा. तर चला गाईज तुम्ही एकविराला ते पत्ते खेळायला बसला ते रोज ना दे म्हणून आता लगीन जमत नाही लोकांचा उलट. तर गाई आता मी बदलापूरला पोहोचलोय आता जेवणाच्या ठिकाणी. आता जेवण बनतो, हात बी धुतला ते. हा आहे का तू? ये ना दीडशे रुपये मला. तर गाई चला आता थोडा पत्ते गेलो, नंतर मग जेवायला बसताना तुम्हाला दाखवतो मी. चला गाई जेवणाची आता वेळ झालेली आहे. समाजसेवा शेठ कसं आहे? एक नंबर ना? हो. तर चला काय आता जेवण करून घेऊ आपण. दे रे माझी प्लेट दे, दे ना. तर गाय चला आपली प्लेट घेतली आता, तर जेवण करून घेऊ पटापट. तर गाय चला आता जेवायला बसलोय. जेवण बघू शकतो किती भारी जेवण एकदम, पुन्हा थाली भरली अशी. तर पटापट जेवण करू, थोडा आराम करू, मग आपण डायरेक्ट निघू मग. तर चला जेवण करून घेऊ. तर चला गाई जेवण वगैरे झालंय ना, आता आम्ही निघलोय पुढच्या वाटतो आपल्या. तर चला काय वाजव ना. ए, जाऊ का?
घे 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 तो बघ पॅक पॅक <laughs> जातच नाही तो. साईड पायाला फोड आले, फोडच फुटला डायरेक्ट.
हा?
बघा पायाला फोड आले.
माय का नाही या होय, तू कुठे गेला? तो पोरा होता, तो कुठला बदलापूर तो?
मला काय माहिती, तुला माहिती.
अक्षय बदलापूरचा पोरा
काय रे?
हे कशी लावतात?
हा त्याला
हा लाव ना.
हेच लावा.
त्याच्याकडे आहे ना. आहे आहे पॉवर बँक आहे. चला लावले तुम्ही कुठला का फोन लावून रिटर्न त्याला दे. तो मारेल
घेतला.
निघते रे लय.
त्यांचा पाहिजे. चार्जिंग किती होली?
चला
किती होली त्याला?
आता कसं वाटतंय?
रेडी रेडी एकदम
किती होली?
रेडी ना?
थांबायचं नाही. चला
चला चला.
तर गाई सोनारपाड्याची नवीन खरेदी बघा, पन्नास पन्नास नवीनच तुम्हाला अड्ड्यामध्ये दिसल. बाबू व्यवस्थित ना सगळा? कसा आहे बैल आपला? डेंजर का? <laughs> तर चला मित्रांनो निघू आता. नवीनच बैल घेतले, खरेदी केली नवीनच. मित्रांनो आता पोहोचलो आम्ही बदलापूरच्या पुढं पोहोचलो आता. आणि पायांची पूर्ण हालत खराब झाले, पायाला माझ्या फोडे आला ते उलट फोडे उलट. तर फर्स्ट टाइमच चाललोय ना, आणि एवढा फर्स्ट टाइम चाललोय मी उलट. आता बघू आता नीट जाऊ दे एकवीरे आईच्या दर्शनाला आणि नीट घरी येऊ दे. तर चला काही तर चालत राहू. अजून स्पॉट नाही आला, वांगणीला जायचं आपल्या, वांगणीला डायरेक्ट थांबायचे. सहा वाजला ते आता. तर चला जाऊया आता. तर गाई आता आम्ही बघा आराम करायला थांबलो इथं. तर जरा आराम करू, कारण खूप लांब आहे, अजून एक तास लागणार आहे. त्याच्यामुळे पूर्ण पाय आणि कमर दुखते. तर याला मी जरा मोडायला सांगतो. पकड असा मोबाईल, पाठ जरा मोडतो.
पकड.
हे जरा हलू मोड.
आलू मोड रे. तो आता कमर मोडत आहे.
अक्षय कुठं?
हा
ए, अक्षय बघ.
हं.
मी पण अक्षय
हलू हं. कोणी? हा बरं आहे. हा ऐक.
अरे तो तुषार भारी मोडतो, कडकड मोडून टाकतोय. ए तुषार मोड रे भाऊ, याच्या अख्खे मोडून टाक.
ऐक. हा मोडले ना.
मान का मोड दे आता.
हा
ऐक.
काय रे?
जरा बरं वाटलं ते.
ये याच्याकडे बघ. कोणच्या अक्षय? हा.
नाही, पाटील झोपलाय. मला अक्षयच वाटला यो बेंचो टिक्का बिक्का लावला अक्षय.
आने जाने वाले लोग, कोई कोबरा करता है, कोई बकरा करता है, ए मेरे भाया का नाम, मेरे देवी का नाम, उसी से रखो नाम रे बाबा, उसी से रखो नाम है, उसी से रखो नाम बाबा, उसी से रखो. एक वीरे माते की.
ए पळा पळा पळा.
बघा, ए थांब, बसो खाली, बसो, ए खाली बस. याची आरती करा पहिले, याची आरती करा. ए सुखा करता दुखा हरता वार्ता विघ्नाचे. <laughs> ए याच्या डोक्यात चपला. एक ए ए नको रे, नको रे, नको रे, नको ए नका रे नका. ए पिसरला पिसरला, ए पिसरला पिसरला पिसरला, ए पिसरला, ए नका रे नका रे, आपला भावी येतो. ए नको रे, ए ए पिसरला, ए नका रे भावी आपला. तर गाईज आम्ही आमच्या स्पॉटवर पोहोचलोय वांगणीला. एकदम बरा वाटते. आता जाऊ फ्रेश वगैरे होऊ, जेवण वगैरे करू, मग तुम्हाला भेटतो. पोरांच्या हालत पण खराब झाले, तोंडा बघू शकता तुम्ही.
मी तर आहे ना हात पण नाही धुणार आहे, काय नाही, डायरेक्ट जेवणार आहे.
माझी तर इच्छा पण आहे जेवायचं, झोपावा आता. चला जाऊ आता, आतमध्ये भेटू. तर गाईज चला आता आम्ही आलोय जेवण करायला. आता मस्त जेवण घेऊ. लाईन लागली आहे, पक्की लाईन मोठी आहे. घरा प्लेटी घ्या आपल्या, माझ्या प्लेटी घ्या मागा सारख्या का.
हे बघा आमच्या दोन प्लेट हे बघ.
तर चला आता जेवण घेऊ पटापट. तर चला मी तुम्हाला जेवायला बसलो आता. बघा सगळी पोरं आपल्याशी जेवायला बसला ते. आता रातचा मेनू मग काय. तर चला पटापट जेवण करू, तुम्हाला डायरेक्ट झोपायला जाऊ. मित्र पाहिजे बांब लावून मालिश करणारे. तूच माझा खरा मित्र आहे, तू नाही.
पायात माझ्या होत्या बेड्या.
Thank you so much भावा, लव you.
Love you. गुलाबचं फुल तुला एक.
गाईज आजचा ब्लॉग इथे एंड करतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
Good night, good night, good.
आणि तीन दिवस लगातार ब्लॉग येणार आहे, तर खूप खूप शेअर करा आणि लाईक कमेंट करा विसरू नका. तर चला मित्रांनो, जय ekveera, बाय बाय.